नमस्कार, रुचिरा डेलिशियस फूडमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण दगडी पोह्याचा चिवडा करणार आहोत. त्यासाठी कुठलाही विकत्रीचा मसाला आणला नाही किंवा खास मसाला आपण तयार करणार नाही, तर अगदी घरच्या मसाल्यामध्येच एकदम खमंग, कुरकुरीत, कमी तेलकट असा दगडी पोह्याचा चिवडा करूया. दगडी पोह्याचा चिवडा करायचा आहे, त्यासाठी घेतलेला आहे अर्धा किलो दगडी पोहे, 100 ग्राम फुटाणे, 100 ग्राम भाजलेले शेंगदाणे, 1 वाटी काजू, अर्धी वाटी बेदाणे, सुकं खोबरं असे उभे काप घेतलेले ते वाटीभर आहे, हळद, धना पावडर, साखर, मीठ, हिंग, रोजचा आपला काळा गोडा मसाला तो 1 चमचा आहे, तिखट 2 चमचे, तसेच कढीपत्ता व कोथिंबीर. दगडी पोहे आपल्या तेलामध्ये तळून घ्यावे लागतात, त्यासाठी अगदी कमी तेलामध्ये आपण चिवडा तयार करणार आहोत. तो कसा तयार करायचा आहे ते पाहूया. एक मोठी परात घेतलेली आहे, त्या परातीमध्ये फुटाणे घालून घेते. शेंगदाणे, फुटाणे, शेंगदाणे देखील भाजलेले आहेत आणि फुटाणे देखील भाजलेले असतात. दगडी पोहे तळून घ्यायचे असतात, त्यासाठी शेंगदाणे व फुटाणे मी तळून घेणार नाहीये. थोडे शेंगदाणे फुटाणे मी परातीमध्ये घालून घेतलेले आहेत. पोहे तळण्यासाठी तेल एकदम कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. पोहे तळून घेऊया. तळलेले पोहे शेंगदाणा फुटाणे घेतलेले आहेत, त्या परातीत घ्यायचे. असे थोडे थोडे पोहे आपण तळून घेऊ. अर्धे पोहे तळून झालेले आहेत. परत त्यावर थोडेसे फुटाणे घालून घ्यायचे, शेंगदाणे परत पोहे तळून यावर टाकायचे, त्यामुळे शेंगदाणे फुटाणे देखील चांगले तेलकट होतात. खोबऱ्याचे काप तळून घेऊयात. जाळीमध्ये ठेवून असं पूर्ण खोबरं तेलामध्ये पसरून घ्यायचंय. खूप काळपट होऊ द्यायचं नाहीये, कडकडीत झाले की काढून घ्यायचंय. हे देखील या पोह्यावर घालून घेऊ. बेदाणे तेलामध्ये तळून घेऊयात. हे देखील यामध्ये घालून घेऊ. कोथिंबीर तळून घेऊया. एकदम बारीक चिरलेली नाहीये, बारीक चिरली तर ते तेलामध्ये पसरली जाते, त्यामुळे निवडून स्वच्छ धुवून पुसून अशीच आपल्याला ही कोथिंबीर तळून घ्यायची आहे. कडकडीत उन्हामध्ये वाळवले तरी चालेल. चांगली कडकडीत झालेली आहे, ती देखील काढून घेऊ. याच पोह्यावर घालायचे. कढीपत्ता आहे, काड्यासहित घेतलेला आहे, तो पण तळून घेऊ. काड्यासहित तळल्यामुळे तो देखील तेलामध्ये पसरणार नाहीये. तळायचे पदार्थ झालेले आहेत, गॅस बंद करून घेऊया. घेतलेले काजू आहेत ते देखील गरम पोह्यावर आपल्याला घालून घ्यायचे आहेत. हे तळलेले नाही आहेत कारण खूप तेलकटपणा नको आहे आपल्याला, त्यासाठी शेंगदाणे, काजू, फुटाणे मी तळून घेतलेले नाही. त्यावर गरम पोहे घालून घेऊ. हा कढीपत्ता आहे, त्याच्या काड्या काढून घेऊया. कोथिंबीर आपण हात लावून इतपत थंड झालेली आहे, थोडीशी अशी चुरून घ्यायची आहे.
आता यावर घेतलेली ही 1 चमचा हळद घालून घ्यायची. गरम गरम पोहे असतानाच हे आपल्याला सर्व साहित्य घालून घ्यायचे, फोडणी करायची गरज नाही आहे. तिखट 2 चमचा घेतलेला आहे. धने पावडर घातली ती 1 चमचा होती. तिखट आपल्या चवीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. आपला काळा मसाला जो आपण भाजीमध्ये घालतो तोच मसाला घेतलेला आहे, तो देखील घालून घ्यायचा आहे. थोडंसं पोहे हलवून आत देखील घालून घेऊ. अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे, तो देखील चोहोबाजूने आपल्याला हिंग पसरून घ्यायचा आहे. मीठ घालून घेऊया. सेंदो मीठ घालत आहे, साधं मीठ घातलं तरी चालेल. सेंदो मीठ खाण्यासाठी एकदम पौष्टिक असतं, त्यासाठी रोजच्या खाण्यात देखील सेंदो मीठ घातलं तरी चालतं. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मी 1 चमचा मीठ घेतलं होतं. सर्वात शेवटी आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. साखर अर्धा चमचा घालून घेऊ. सर्व घातलेले जिन्नस पोह्यामध्ये एकजीव करून घेऊया. हाताने एकजीव करून घेऊया. हात लावू शकतो आता आपण, खूप चटके बसत नाहीये. थोडंसं कमी झालेलं आहे ह्याचं तापमान. अगदी घरच्या मसाल्यामध्ये खमंग असा chivda तयार होतो. कुठलाही विकत्रीचा मसाला आणायची गरज नाहीये. हा chivda आपण घरच्या मसाल्यात केलेला आहे. खमंग कुरकुरीत झालेला आहे. तेल देखील हाताला लागत नाही. एकदम कमी तेलकट असा हा chivda झालेला आहे. माझी chivda करण्याची पद्धत आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. जर आपण माझे चॅनल प्रथम पाहत असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. परत आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.